नमस्कार, आपण पाहता 8 PM Special Report. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. हॅलो, मी शरद पवार बोलतोय असा हुबेहूब आवाज काढून मंत्रालयात आणि पुण्यातल्या चाकणमध्ये फसवणुकीचा प्रकार आता घडलेला आहे. मंत्रालयात तर थेट अधिकाऱ्यांची बदली करा असे आदेशच देण्यात आलेले आहेत, तर चाकणमध्ये व्याजानं दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी पवारांच्या आवाजाचा बनाव करण्यात आला. पाहूयात त्या संदर्भातला TV9चा खास रिपोर्ट.
शरद पवारांचा बनावट आवाज काढून मंत्रालयात फोन, तर पुण्याच्या चाकणमध्ये पैसे परत मिळवण्यासाठी पवारांचा बनावट आवाज. चक्क राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचाच बनावट आवाज काढून आपली कामं काढून घेण्याचा प्रयत्न मुंबई आणि पुण्यातल्या चाकणमध्ये झालाय. आधी मुंबईबद्दल बोलूया. एका व्यक्तीनं पवारांचा बनावट आवाज काढून थेट मंत्रालयातच फोन केला. हुबेहूब पवारांचाच आवाज काढल्यानं मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकाऱ्यालाही पवारच वाटले. मात्र आपण सिल्वर ओकवरून बोलत असून एका अधिकाऱ्याची बदली करा असा फरमानच पवारांचा बनावट आवाज काढणाऱ्यानं सुनावलं.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी फोनवरती हो हो तर म्हटलं, मात्र त्याला या सगळ्या प्रकाराबद्दल शंका वाटली. शरद पवार साहेब फोन करून एखाद्या अधिकाऱ्याची बदली करा असं सांगणार नाहीत अशी खात्री त्या अधिकाऱ्याला होती. त्यामुळे या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थेट सिल्वर ओक गाठलं, शरद पवार यांची भेट घेतली, त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून शरद पवार यांना देखील आश्चर्य वाटलं. त्यानंतर हा सगळा प्रकार फसवणुकीचा असल्याचं स्पष्ट झालं.
विशेष म्हणजे एका ॲपच्या मदतीनं सिल्वर ओकवरचा नंबर तयार करून हा फोन करण्यात आला. आता या प्रकरणात गावदेवी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून एकाला ताब्यात घेण्यात आलंय.
चाकण येथील रहिवासी प्रताप खांडेभराड यांनी 2014 साली धीरज पठारे यांच्याकडून 1 कोटी 20 लाख रुपये हे व्याजाने घेतले होते. त्यासाठी खांडेभराड यांनी पठारे याला 13 एकर जमीन देखील लिहून दिली होती. मात्र हे पैसे परत न मिळाल्याने पठारे व त्याच्या साथीदारा यांच्या मदतीने शक्कल लढवत शरद पवार यांच्या घरचा नंबर इंटरनेट फोनसाठी वापर करत शरद पवार यांचा हुबेहूब आवाज काढत पैशाची मागणी केली.
श्री शरद पवार साहेब त्यांचं आवाज हुबेहूब कॉपी करून बोलण्यासाठी गुरव नावाचं माणसाला लावले आणि त्यांचे सोबत एक किरण काकडे नावाचा माणूस होता. या तिघाने मिळून ही सर्व गोष्टी रचली.
तर मुंबईसारखाच एक प्रकार पुण्यातल्या चाकणमध्ये घडलाय. शरद पवारांचाच आवाज काढून प्रताप वामन खंडेभारड यांच्याकडे एका व्यवहारात अडकलेल्या पैशांची मागणी करण्यात आली. धीरज पाठारे असं मुख्य आरोपीचं नाव असून त्याचा साथीदार गुरवनं पवारांचा बनावट आवाज काढला.
हा घृणास्पद प्रकार झालेला आहे. हा जो कोणी केला आहे, तर मी माझी भाषा नाही वापरू शकत, त्याला पोलीस बघतील काय.
यावरून शरद पवारांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न आहे का?
नाही, हे अत्यंत गंभीर आहे. अशा प्रकारच्या लोकांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे, त्यांना शोधून काढलं पाहिजे आणि त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.
अधिकाऱ्याच्या बदलीसाठी मंत्रालयात आलेला बनावट फोन असो की व्याजानं दिलेले पैसे परत मिळवण्याचा प्रयत्न, सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आलाय. तंत्रज्ञानाच्या मदतीनं पवारांचा हुबेहूब आवाज काढून फसवणूक करण्याचा झालेला प्रयत्न धक्कादायक आहे. त्यामुळे तुम्हालाही असे कॉल आले तर अलर्ट असणं गरजेचं आहे. पिंपरीहून रणजित जाधवसह सुधाकर कश्यप, TV9 Marathi, Mumbai.